नमस्कार, मी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, बार्शी शहर पोलीस ठाणे. बार्शी शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान हा सण चालू आहे. आगामी काळामध्ये गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती, त्याचनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांची जयंती अशा वेगवेगळ्या अ, सण उत्सव आपल्या बार्शी शहरामध्ये साजरे होणार आहेत. सर्व नागरिकांना विनंती आहे की सोशल मीडियाचा वापर करताना जपून वापर करावा. कोणतेही धार्मिक भावना दुखवतील आणि समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये. जे कोणी पोस्ट टाकतील त्यांच्यावर आमच्या सायबर सेलमार्फत अ, करडी नजर आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई केली जाईल. आतापर्यंत जवळपास दहा ते बारा इसमांवरती अशी कारवाई झालेली आहे. त्यामुळे कुणीही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये. आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यानंतर, कारवाई झाल्यानंतर भविष्यामध्ये नोकरी लागण्याकरिता कॅरेक्टर सर्टिफिकेटची अडचण येऊ शकते. त्यामुळे सर्वांनी सावध राहावे. धन्यवाद.